Solapur JR news, परिवर्तनाची लाट.
सोलापूर महानगरपालिका व सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या कामातील अनियमितता प्रकरणी भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करा, BR दयावान संस्थेची मागणी, अन्यथा आझाद मैदानावर आमरण उपोषण करण्याची घोषणा. सोलापूर महानगरपालिका व सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या विविध योजनेअंतर्गत सोलापूर शहरामध्ये कामे करताना हजारो कोटीचा भ्रष्टाचार झाला असल्याचे आरोप करीत या प्रकरणी त्वरित कारवाई करण्यात यावी, अन्यथा संबंधित अधिकाऱ्यांना निलंबन करावे या मागणीसाठी 8 सप्टेंबरपासून सोलापुरातील BR दयावान संस्थेच्या वतीने मुंबई आझाद मैदानावर उपोषण करण्यात येईल असा इशारा BR बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक सचिव BR दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे सचिव विश्वभूषण कांबळे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. यापूर्वी देखील आंदोलन करून उपोषण करून प्रश्न सुटत नसल्याने वरिष्ठांनी कारवाई करण्याचं पत्र दिले असताना देखील कारवाई न करणाऱ्या सोलापूर महानगरपालिका आयुक्त, नगर अभियंता, सार्वजनिक आरोग्य अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग अधीक्षक अभियंता, कार्यकारी उपअभियंता, शाखा अभियंता यांना तात्काळ निलंबन करावे व संबंधित ठेकेदारावर कारवाई करावी, अन्यथा 8 सप्टेंबरपासून आझाद मैदान मुंबई येथे आमरण उपोषण करण्यात येणार असल्याची माहिती विश्वभूषण कांबळे यांनी स्पष्ट केली. या पत्रकार परिषदेस युवराज पवार, कांताबाई बनसोडे, विश्वरत्न कांबळे, वैभव शिंदे आदी उपस्थित होते.
2,72,59,368 रुपयाचं हे काम आहे. त्याच पद्धतीने हे सगळे माझ्याकडे आहे, ते सगळं सर्व वर्क ऑर्डर आहे. आमचं मागणी की ह्या संबंधित जे अधिकारी आहेत, आयुक्त, आरोग्य अभियंता, अधीक्षक अभियंता यांना निलंबित करण्यात यावा, अन्यथा की आम्ही 8/9/2025 रोजी मुंबई आझाद मैदान या ठिकाणी आमरण उपोषण बसणार आहे. या संदर्भात मुख्यमंत्री, नगरविकास खातं व संबंधितांना सगळ्यांना पत्रव्यवहार केलेले आहे. आणि त्याच पद्धतीने हे 140 कोटी रुपयाचे जे रस्ते बनवण्यात आलेले आहेत, हे मुळामध्ये रस्ते बनवलेच नव्हते, कारण याचा DLP याच्या अगोदर संपलेला नव्हता 21-22चा. त्यांनी हे काम झालं असे दाखवून पूर्ण पैसे 140 कोटी रुपये उचलण्यात आलेले आहेत.